आजचा विषय SATA, IDE, power cable आणि 4 पिन पॉवर केबल मदरबोर्डवरून कशा रिमूव्ह कराव्यात.
पॉवर केबल रिमूव्ह करताना त्यावरील लॉक प्रेस करून अलगदपणे बाहेर ओढावी. 4 पिन पॉवर केबल रिमूव्ह करताना तिच्यावरील लॉक प्रेस करून अलगदपणे बाहेर ओढावी. IDE cable remove करताना तिच्या लॉकला धरून अलगदपणे बाहेर काढावी. साटा केबल रिमूव्ह करताना साटा केबलवरील लॉक प्रेस करून वरच्या दिशेने ओढावे, जेणेकरून साटा केबल अलगदपणे निघेल.